आज गावागावात गरीब, मजूर, शेतकरी दुःखी आहेत. नितीन गडकरींचा सरकारला घरचा आहेर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. विधिमंडळात राडा, शिंदे गटाचे आमदार एकमेकांना भिडले, मंत्र्यांची झाली धक्काबुक्की. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जरांगे पाटलांनी जालन्यातून लोकसभा लढवली तर दानवे, भाजप नेत्यांचे मोठे वक्तव्य. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप हंगामासाठी खतांच्या गोण्यांच्या किमती जाहीर. केंद्र सरकारच्या माहितीनुसार चालू खरीप हंगामासाठी फॉस्फेट करता खतांपैकी एक असलेल्या डीएपीच्या खतांच्या गोणीसाठी तेराशे पन्नास रुपये प्रति गोणी इतका दर निश्चित करण्यात आला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शरद पवारांची जेवणाची गुगली शिंदे फडणवीसांनी टोलवली, अजितदादांच्या निर्णयाकडे लक्ष. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बाजारात आली नवीन ज्वारी, सात हजारांवर पोहोचले दर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सरकारचा ग्राहकांना मोठा धक्का, एलपीजी सिलेंडर महागला. आजपासून दिल्ली आणि मुंबईत एलपीजी सिलेंडर पंचवीस पॉईंट पन्नास रुपयांनी महागणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार झटका मशीन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावन्न कोटींची मदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळामुळे बाधित शेतकऱ्यांना मदतीपोटी दोन हजार कोटींवर निधी वितरणास मान्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बुलढाण्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जून ते ऑक्टोबर या दरम्यान झालेल्या नुकसानीसाठी निधी मंजूर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.